विल्होळी येथील जैन मंदिराजवळ एका अज्ञात इसमाचा मृतदेह खून केलेल्या अवस्थेत आढळून आला होता. या घटनेचा तपास करत असताना मयताचे नाव सूरज काशीनाथ घोरपडे असं असल्याचं स्पष्ट झालंय. तो सातपूर येथील कामगार नगरचा रहिवासी होता. तालुका पोलीस ठाण्यात याविषयी गुन्हा दाखल झाला असला तरी नाशिक शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकानं इथे भेट देऊन गुन्ह्याची सूत्र आपल्या हाती घेतली. तेव्हा मयत सूरज काशीनाथ घोरपडे याचा खून शशिकांत गांगुर्डे आणि त्याच्या साथीदारांनी केल्याची माहिती समोर आल्यावर त्याच्यावर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी त्र्यंबकेश्वर तालुक्यातील काचुर्ली गावातून गांगुर्डे याला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामण भोये यांच्यासह उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार महेश साळुंके, मुख्तार शेख, आप्पा पानवळ, सुकाम पवार, नितीन जगताप, राहुल पालखेडे आदींनी ही कारवाई केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.